नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आलो बैलगाडा शर्यत बघायला. पहिल्यांदा आमची शिवर चालू आहे इथं. बाप्पा वगैरे सगळे आलेत, बालाप्पा आहे, राहुल आहे, फकीर दादा बी आहे तिकडं. सगळेच गँग आलेले, भरपूर लांबून आलेले आहेत. हे असं आहे गाडा, असं आहे सगळं. विषय खोल आहे. पापणी लवकर बैलगाडा बैलगाडा डायरेक्ट कडेला जातो.
बैलगाडा.
बाला आपण म्हणतो होतो एकच नाथ बैलगाडा शर्यत. आमच्या इथं आलेले 74 74 शेरगिरवाडीचे बैल आहे. चिकिया हे असं आखलेलं आहे. पूर्वी आलेत बैलगाडा शर्यत बघायला इकडे. सरपंच आलेत, स्वामीचे मित्र बी आलेत आमचे. असं आहे मैदान बैलगाडा शर्यतीचं आपल्या शिवरती मुगाव आणि डोंजा कौडगाव शिववरती इथं चालू आहे. तांबोडी बैलगाडा शर्यत बघायला पप्पू शेठ बी आल्यात, हात करा. आता थोड्याच वेळात दुसरा राऊंड चालू होतोय.
फायनल टाइम आहे.
रेसिंगला चालू झालेला आहे, सुटला. लाईन अप आहे, 100 मीटरचा राऊंड आहे वाटतं. मला पण एवढं माहित नाही, पण आहे.
कोण होते चौथा गट विजेता? अतिशय सुंदर आणि एक ब्लॅक टायगरचा निर्वाद वर्चस्व शेवटच्या क्षणाला. 6 तास क्रमांक 5 दत्ता बसके बाळशिरस. गड क्रमांक 6 तास क्रमांक 6 सिकंदर साहेब प्रसाद.
काय सांगावं येईल. दाबळा आलंय लवकरात लवकर. आता पाऊस येण्याची शक्यता आहे. आम्ही चाललोय घरी, अजून फायनल बाकी आहे.
गड क्रमांक 7 तास क्रमांक 6.